श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात गोपद्मांची कहाणी. साधारणतः देवशयनी एकादशी झाल्यानंतर चातुर्मासात पुढील 4 महिने हे गोपद्म देवापुढे, तुळशीपुढे आणि दारापुढे काढतात. तर ते नेमके का काढतात हे या कहाणीमध्ये स्पष्ट केलेले आहे. तर ऐका गोपद्मांची कहाणी. ऐका गोपद्मांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादिक 5 सभा भरलेल्या होत्या. ढोल ताशे वाजत होते, रंभा नाचत होत्या. तोच तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगांच्या भेऱ्या फुटल्या. हे पाहून सभेने हुकूम केला, हकारे करा, दंडोरा पिटा, गावात कोणी वानवशा वाचून असेल तर त्याच्या पाठीचा 3 बोटं कंकर काढून आणा, तंबोऱ्याला लावा, कीर्तन सुरू करा, रंभा पुन्हा नाचू देत. असा हुकूम होताच श्रीकृष्ण मनात घाबरले. माझी बहीण सुभद्राने काही वाणवसा केला नसेल तर असा विचार त्यांच्या मनात येताच ते उठले आणि तिच्याकडे जाऊन त्यांनी चौकशी केली. ते म्हणाले, अगं सुभद्रा, आखाड्या दशमीपासून 3-3 गोपद्म पिंपळाचे पाळी, तळ्याचे पाळी, गाईच्या गोठ्यात, देवाच्या द्वारी आणि ब्राह्मणाच्या द्वारी काढून पूजा करावी. हा वसा कार्तिक दशमीस संपूर्ण करावा. याप्रमाणे 5 वर्ष हा वसा करावा. उद्यापनाच्या वेळी कुवारणीला जेवायला बोलवावे. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्याचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी ऊसाची मोळी द्यावी आणि पाचव्या वर्षी चोळी परकर देऊन आपल्या वशाचे उद्यापन करावे. असे सांगून श्रीकृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. ताबडतोब श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे सुभद्रेने सारे काही केले. नंतर सभेत सुभद्रा वाणवशाशिवाय आहे असे कळले. तेव्हा तिकडे दूत गेले. पाहतात तो तिने वसा वसला आहे. तेथून येत असताना गावाबाहेर एक हत्तीण दिसली. ती वानवसाशिवाय दिसत होती. ती दक्षिणेस पाय व उत्तरेस डोके करून निजली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला व तंबोऱ्याच्या तारा जोडल्या. मृदुंगांच्या फेऱ्या वाजू लागल्या, रंभा नाचू लागल्या. ज्याप्रमाणे या व्रतामुळे सुभद्रेवरील संकट दूर झाले त्याप्रमाणे तुमचे आमचे संकट दूर हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. शुभम भवतु.